अशी गावरान मस्ती.
अयो, काय घाण वास सुटला इथं. बापरे, कशाचा वास येईन कशाचा नाही.
बाई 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 बाई, शी, <coughs> काय घाण वास सुटलाय. कुठून येतोय नेमकं काय माहित.
बाबो प्रेम आहे, लयच वास सुटला राव ह्या.
राव.
पारा सहनच होणार नाकसले केस जळाले.
अय, अरे कामले, वास कुठून येतोय बा? काय म्हणजे तोंड काढू वाटाणे इतका घाण वास येऊ राहिले सगळीकडे.
हो ना, आता वास लय झालाय ते.
तुम्हाला पण येतोय का वास?
हा ना,
बघा ना, सगळ्या रस्त्यावर वास वास आहे.
काय भानगड, हे कसला वास सुटलाय?
हा.
अहो ते आमच्या संडाचं खड्ड भरलंय.
मग तुमच्या संडासचं खड्ड भरलंय, एवढा वास सुटूस तर ते उपसून टाका ना, का सोनं व्हायचंय त्याच?
अहो आता ते खड्डे करायचं काम कोणाचं आहे? ग्रामपंचायती. संडास कोणी दिलं? सरपंचाने दिले ना. मग त्याचं उपसाचं बी काम कोणाचं आहे?
सरपंचानी. हा
ग्रामपंचायतीचं आहे ना.
मग
हा, ते बी बरोबर आहे राव.
मग आता आम्ही उपसत बसायचं का ते?
पण वास केवढा चाललाय घाण सगळ्या गावात.
मग येणारच ना आता. ग्रामपंचायतीने तेव्हा हलगर्जीपणा केलाय म्हणल्यावर होणार ना.
हं.
त्यांनी पाटकन नियोजन लावून द्यावा, वासातून मुक्ती होईल.
म्हणजे ग्रामपंचायतनी खायची सोय केली तुमची, याची सोय केली, पण बरोबर आहे, आता ते उपसायची बी सोय करायलाच पाहिजे ना ग्रामपंचायत.
मग केलीच पाहिजे, आहे का नाही?
मग
मग
लेच वास सुटलाय.
आपण काय करणार त्याला, आहे का नाही?
मग लवकर ते काहीतरी करा, सरपंचाकडे जाणार ते गावातला कोतपाल वितपाल बघा कोणतरी.
हं?
एवढा भारी शेंड कोणी मारला रे?
अय गांठ्या, तुला ह्यो सेंट आवडायला लागला काय?
शेंडचा वास येतोय बघा.
सेंटचं वास येतोय?
तू मारला ना?
अरे ह्यो डिओ आहे, परफ्यूम येतो येत ना.
भारी वास येतोय राव.
आला या घाण वास इतका नाकात बसलाय, डिओचा वास सुद्धा याय नाही बा, असं झालं.
घाण वास येतोय तुम्हाला कसला?
हा मग
हे प्रेम आणि कमल्याचे संडासाचे खड्डे भरलेत.
संडासात खड्डे भरले.
हा.
खड्ड भरलंय, खड्ड खड्ड नाही.
अरे मग एवढं कशाला खायचं ते खड्डे भरूस तर?
अरे ते खड्ड भरूस तर नाही खाल्लं, पण ते काय झालंय, त्यांनी बऱ्याच दिवसापासून ते संडासात जाऊन बसले होते, बसायचे, त्याच्यामुळे ते भरलं आता बऱ्याच दिवसामुळं.
इतकं कोणी संडासात बसतो आतमध्ये? बरं बोर नाही झालो यांना इतके दिवस बसू बसू.
अरे एका टायमाला ते नाही बसले, मग आता रोज ज्या ज्या वेळेस त्यांना लागत होती संडासला त्याच्या वेळेस ते जाऊन बसलेले तिथं.
मग मग थोडी थोडी संडास करायची आणि ते खड्डा भरूस ना संडास.
आता कसं सांगावं बोलाय समजून.
आईला राव चेअरमन लय डेंजर राव ह्यो.
हा
हा ना. अरे गंठे, आमचं दोघांचं आहे ना कंबाईन संडास आहे, दोघांचं एकच आहे आणि दोघांच्या संडासचे पाईप आहे ना एकाच खड्ड्यात सोडलेले आहेत, त्याच्यामध्ये भरलंय.
मग संडास बी एक आहे, पाईप दोन एकाच खड्ड्यात सोडलेत.
हा
तिथे बी कंजूस का?
बघा आता,
लग्न तरी सेपरेट सेपरेट करा गाड्या हो.
तू काय ऊस नाही घेतो रे आमचं?
ए भाऊ कोण?
ए थांबा, पहिला आता आहे ना सरपंचाला फोन लावा आणि ती काहीतरी सोय लावा म्हणत. मी सरपंचाला विचारतो काय करते ते.
हा मग काय बघा.
तुम्ही तर काही स्वतः करणार नाहीत.
काय सगळीकडे वास सुटला आता, ग्रामपंचायतीचं काम आहे ते.
मग सरपंचाच्याच घरी जात जा ना संडासला.
हॅलो, हा सरपंच. हा काम असं होतं, ते गावामध्ये कामल्याचं आणि प्रेमाचं संडासाचा खड्डा पूर्ण भरलाय आणि अख्ख्या आमच्या वार्डात गावात वास सुटलाय त्याचा. काय करू म्हणजे ते उपसून घ्या तुम्ही. ग्रामपंचायत बिन कामाची ग्रामपंचायत आहे ना आपली, आज तरी हे काम राहील त्यांना, उपसून घ्या. जमणार नाही,
होय.
उलटच बोलत ते. जमणार नाही, कस काय जमणार नाही? ग्रामपंचायतीचं काम आहे ते. कर्मचारी भेटत नसले तर तुम्ही या, अख्खी बॉडी आणा, अख्ख्या बॉडीनी बादलीनी उपसा नाही तर ती गाडी आणा, पण ते पहिला आमच्या इथं ते वास नाही आला पाहिजे.
मग
हा असं म्हणता होय, ठीक.
काय
ते म्हणते आम्ही करणार नाही, माणूस येईन त्यावेळेस सांगू नाही तर तुमचं बघा म्हणते तुम्ही.
होय.
मी काय म्हणतो, चला ना मग त्यांच्याच घरी संडासला, त्यांच्या घरात करा, त्यांच्या संडासात संडास करा तुम्ही.
बरोबर आहे, घंटे म्हणतो तसं. आता एक आयडिया करायची, सगळ्यांनी डबे भरा, नाही तर ते काय संडासात त्यांच्या डबडा असनच, सगळ्यांनी त्यांच्या बांगल्यावर टॉयलेटला जायचं आता.
मग
हा चला,
चला
चला घ्या रे, काढा डबडे,
गाड्या काढा, डबडे कुठं, गाड्या काढा.
गाड्या गाड्या, हा चला
गाड्या काढा आणि गाड चला.
चला.
चला, आम्ही आहेत ना, चला आमच्या बरोबर.
मी कोणाच्या गाडीवर येऊ?
सरपंच ही गुळणी सोडा, काय असेल ती ऍक्शन लवकर घ्या तुम्ही.
हे बघा, तुमचं म्हणणं मला कुठल्याच अँगलनी पटत नाही. त्यांच्या टॉयलेटचा खड्डा भरलाय तर ते एक तर उपसणं त्यांचं काम आहे, नाही तर त्यांचा खोदणं काम आहे.
बघा
आमचा काय संबंध येतो? हे बघा, गव्हर्नमेंटनी तुम्हाला संडास दिले, मग संडास दिले इथपर्यंत ठीक आहे, मग आता उपसायचं बी गव्हर्नमेंटनी का? सांगा गव्हर्नमेंटला.
ते गव्हर्नमेंट बघून घेऊ आम्ही नंतर. गावातले सरपंच तुम्ही आहेत, म्हणजे मुख्य नागरिक आहेत, गावासाठी तुम्हीच गव्हर्नमेंट आणि तुम्हीच सगळं, तर ते काम तुमचंच आहे आम्हाला असं वाटतंय.
मग
अहो चेअरमन, तुमच्या बी ताब्यात ग्रामपंचायत होती, तुम्ही किती लोकांचे संडासचे खड्डे उपसले?
आम्ही
ठीक आहे, एक काम करा मग चेअरमन, यांचा संडास कुठे बघा, मला अर्जंट
चल. ऐ ऐ ऐ बसा गप, शांती राहा जरा.
मग कशाला आलोत आम्ही? सरपंच जमणार नाही, त्यांची त्या याची विल्हेवाट तुम्हाला लावा लागेल, नाही तर तुम्हाला त्यांची टॉयलेटची सोय करावं लागेल.
लावाच लावा करावं लागेल.
आणि ते आमच्या वार्डात आम्हाला तिथं जाऊ वाटा म्हणून आम्ही सुद्धा आलोय. चला कुठे टॉयलेट दाखवा.
चला
ए अरे थांबा दोन मिनिटं. अरे आपण चर्चेने विषय सोडू ना, चर्चेने विषय
चर्चेने
हा
सोडू.
असं का चर्चेने
आता किती चर्चा केली राव तुमच्या, किती वेळ सांगू राहिले राव.
अहो चर्चे इथं पार पोटाचा पार कार्यक्रम झालाय, ही तुमची चर्चा कवर.
मग
आम्ही एक मिनिट तुम्ही आतमध्ये जा, सरपंच बाहेरून चर्चा करतील.
कोंडून घेतो दोन दिवस आतमध्ये.
हा नाही ऐका, त्यांना तेवढा वेळ नाहीये, ते आतमध्ये बसतील आणि मग तुम्ही बाहेर चर्चा करा.
अरे पण ज्यांचे खड्डे भरले त्यांच्या समोर चर्चा करावं लागेल, तुमच्या समोर चर्चा करून काय उपयोग आहे?
बघा आता हो, आमच्या वतीने बोलतात ते.
आपण त्यांनी तोपर्यंत काय करायचं, मग आम्ही त्यांचं वकीलपत्र घेतलेलं आहे.
हा
लवकर पाच मिनिटाचा अवधी तुम्हाला, नाही तर ते
अरे काय म्हणणं काय तुमचं, मला नीट सांगा.
तुम्ही लवकर त्यांच्या खड्डे खांदून द्यायची सोय करा दुसरं, किंवा ती उपसायची सोय करा. त्याच्यासाठी निधी लागतोय आम्हाला दहा हजार, ते बांधायला तेवढे पैसे द्या.
आई एवढे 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 खड्डे उपसायला आता ती काय एवढी मोठी गाडी आणायची का? तुम्ही एक काम करा, तो खड्डा सोडून द्या, दुसऱ्या खड्ड्यात तुम्ही खड्डा खोदा.
बघा
दुसरे खड्डे खड्डे खोल.
अहो ते खड्ड खोदायला पाच हजार आणि ती गाडी आणून ती उपसायला पाच हजार, दहा हजाराची सोय करताय का नाही तर चला चला.
चला.
ए थांबा थांबा, ठीक आहे, देतो देतो मी दहा हजार रुपये देतो, पण तुम्ही खड्डा खोदायला सांगा कोणाला तरी.
हा बर,
हा खड्डा खोदा, खड्डा खोदला का मी बघतो मग तुम्हाला दहा हजार देतो. आधीच कसे दहा हजार देऊ, उद्या तुम्ही नाही खड्डा खोदला मग
हा हे बी मान्य. तुम्ही सरपंच म्हण देणार ना तुम्ही पक्के दहा हजार?
देणार विषय का?
हा चला तुम्ही, आपण माणूस बघू आणि ते सुरू करू.
हा
सरपंच म्हणले देणार, पण देणार.
मी येतो खड्डा बघतो, मनासारखा खड्डा झाला का मग तुम्हाला पैसे देऊन टाकीतो.
हो आम्ही कामाचेच पैसे घेणार, आम्ही काय असे फुकट पैसे घेणार? आम्हाला काय घरी काय पैसे नाही काय आमच्याकडे? चला रे ते खड्डे खांदून घ्या सरपंच दहा हजार.
मनासारखा खड्डा कसा आता चेअरमन आता ह्यो होय?
गोल चौकनी असं काय असतं ना.
अरे त्याला बी शास्त्र असतं राजा, असे कसे खड्डे खांदात का? क्रायटेरिया बघा ना टॉयलेटचा खड्ड्याचा.
मग मग मन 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 भरलं पाहिजे आपला खड्डा येते भाई, विषय
आम्ही ऐका ऐका,
हा हा
का?
आम्ही काय देऊ सर, सरपंच होतो आम्हाला माहिती आहे कसं खांदून घ्यायचं.
कंबाईन आहे.
चला तुम्ही पैसे, सरपंच देतो म्हणले पैसे मिळणार आहेत.
जाऊ दे, आपला
आता खड्ड्याच्या मागाला
आईला झक मारली गावचा सरपंच झालो.
मग कस काय काम केलं
मग चेअरमन असले विषय किती
तुम्ही होते म्हणून झालं ते.
मग आपण काय घाबरतो का?
नाही तर कोण.
अरे गेलते का नाही सरपंचाच्या घरी संडासला?
अरे घाबरतो का काय सरपंचाला आम्ही?
मग
ए अशी लाईनच लावली सरपंचाच्या दारात. सरपंच असं घाबरलं.
बर
आज गेलं म्हणलं बाबा दहा हजार रुपये घ्या तुम्ही तिकडे खड्डा खांदून घ्या, आम्हीच माणूस बघतो आता ते खड्डा खांदायला.
नवीन खड्डे खाणायचे
हा
हा
दहा हजार रुपये
दहा हजार.
हा
आहे माणूस आपल्याकडं.
कोण आहे?
कोण?
बाळू भाऊ.
बाळू भाऊ.
हा अहो आधी आडवे बोर मारायचं तो खड्डे खणणं सोपं आहे त्याला.
बाळा घरी करते काम. हा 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 तपास करा बाळूचा.
चालतंय.
चालेल,
चला बाळू कोण घेऊ करून.
येऊ का मग?
काय विषय नाही. हा भाऊ काय घंटा.
हा सरपंच लय घाबरलं.
अगं तू माझी मंजुळी, तुला बी आलाय डोळा न घालती का लिंबोळी. हा मंजुळी तुला बी आलाय डोळा न घालती का लिंबोळी.
ए लिंबोळी नको.
घालायची का लिंबोळी?
ऐक ना घंट्या, बरेच दिवस झाले दारू पिलो नाही, एकशे दोनशे रुपये देणार राव, लय तल्लफ झाली आज.
हा हा माझ्याकडे कुठं पैसे बाळू भाऊ?
आयला ती उशी कुठं तरी गेली, कुलूप लावून घराला होती शंभर एक रुपये डब्यात, म्हणलं जाऊन घ्यावा पण नाही ती, मला चला तुला तरी मागाव दे काहीतरी सोय कर राव.
हम्म अरे काहीच नाही, रुपये नाही माझ्याकडे. मी मागाशी उधारीवर राजमान्य फारसान खाल्लंय.
अरे मी ठेवायचो नाही तर का तरी देईन तू शंभर एक रुपये
तुला आहे ना पैसे कमवायची आयडिया देऊ शकतो मी.
मला.
हा
काय हा होईन नक्की?
हा शंभर टक्के.
मी तो आशा बसतो बर का.
आशेवर बसा नाही तर उशीवर बसा, शंभर टक्के हो भेटणार पैसे.
बर चाल.
काय बाळू काय करतो इथं?
अ बाळू भाऊ.
काय नाही, माझी चेन वाढीत होतो.
तुला एक काम आहे.
काय?
ते गावात आहे ना आपल्या यांचं संडासाचा जो खड्डा आहे ना तो भरलाय, तर तो ना दुसरा खड्डा खांदून दे.
हा हा दुसरा खड्डा त्या संडास शेजारीच बांधायचं.
हा हा
हम्म.
किती देतात?
सरपंच तुला दहा हजार रुपये देतील.
देते.
हा
हा
मी नाही सरपंचाला मागत, तुमचा खड्डा आहे तर तुम्ही पैसे द्यायचे, मी सरपंचाला नसतो मागत.
हा आपल्याला काय मग मी काय म्हणतो चेअरमन, सरपंचांकडून आपल्याला घ्यायचे पैसे, आम्ही घेऊन आणलं देऊ.
हा लगेच लगेच
ओके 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 हा
ते तुम्ही जबाबदार घ्यायची बरं का, आपण नाही घेणार मग सर.
हा चालतंय ना मग.
हा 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 तू काम तर चालू कर.
काम तर चालू करा.
द्या एक हजार रुपये सर. मग
हा, काम चालू केल्यावर मग घेऊ ना पैसे. होय लगेच
अगोदर कस काय पैसे दे?
मला टाकल्याशिवाय काम होणार नाही. देत असले हजार नाही तर कोणा कोणा तिकडे बांधून घ्या, हा खांदून घ्या, मला नका सांगू.
ए, नाही असे
अ बाळा बरोबर करा ना राव पण.
अरे मग द्या नाही सर हजार रुपये.
द्या बरं चेअरमन आमचे हजार रुपये देऊन.
पाचशे पाचशे देऊन टाका.
आता पाच पाचशे रुपयाला
हा देऊन टाका पाचशे पाचशे.
संडास कोणाचा यांचा आहे का?
हा परत बाळू सारखा माणूस भेटणार नाही.
आणि मग द्या ना तुम्ही,
द्या पाचशे पाचशे.
कारण मला टाकली तरच माझा काम होईल, नाही तर
हे दे पाचशे अजून.
हा हजार
खड्डा होणार नाही काय नाही.
आता
हा दोघांचे हजार
बर
हजार झाले.
आले आणि खड्डा पुरा झाले वरचे नऊ हजार द्या मला.
दोघांचे. हा
बर
हा ते भेटते,
ते तुम्ही घ्यायचे, मी सरपंचाला मागणार नाही.
नाही नाही आम्ही घेऊन देतो बास का.
चला जा मग मी येतो.
पण तू काम चालू कर लगेच.
हा लगेच.
लय वास सुटलाय.
ते काही हो, तुम्हाला दुसरा खड्डा घ्यायचा ना, संपला
हा काम
करून द्या करून द्या.
विषय.
चला चला चला.
तर झालं, चला.
चल मी म्हणलं तुम्ही देता ना राव चेअरमन आमचे पैसे.
हा बरं झालं.
अरे तुमचा खड्डा मी देतो पैसे.
अय कमले, अरे कवाच थांबले रे बाळू भाऊ कोण आहे ना?
अरे रुमाल बांधून बी ना येड्या, नाक होतून खालून इकडून तिकडून वास जाऊच राहिला येड्या.
हा ना राव, इथं बा आता बरं असं नाकातले केस जाळे.
यो अरे पण याला हजार रुपये देऊन बी यायना ना पटक्यान.
हा राव काय कराव?
कुठे तार फाडला राव ह्यो बाळू भाऊ.
अयो एक काम कर, त्याला बघून अनुभव शोधून आणावं लागेल त्याला.
मग इथं थांबून वास घेण्यापेक्षा तिकडे गेलं शोधलेलं बरं ना भाऊ. एकतर पहिले पैसे घेऊ त्याच्याकडून, नाहीतर ना भाऊ आपण दुसरं कोणतरी माणूस बघू.
है ना. हे बघितलंय बाळू भाऊ,
अ झोप लागली याला रे बाळू भाऊ, चला ना. अ
बाळू भाऊ अ
प्रेमे, अरे बाळू भाऊ तर फुल ठस आहे.
तुका तर हा ना
अहो आपलं ते काम राहिलं काड्याचं बाळू भाऊ.
बाळू भाऊ उरकायचं.
अहो हजार रुपये दिले तुम्हाला, हजार.
काय कोण आहे?
हा कमल्या प्रेम्या इथं
काय काम आहे?
अहो काम आपलं ते खड्डे राहिलेत कांद्याचं खड्ड,
कोणाचं खड्ड?
कोणाचं खड्ड?
ग्रामपंचायतीचं खड्ड आहे आणि आमचं.
आपल्याला माहित नाही कोणाचं खड्डन काय ते.
अय कमले आता काय करायचं?
अरे मग आता खड्ड्यात गेल्यासारखं आहे ना आपण.
माणसाला खड्ड्यात पुरायला पाहिजे रे आपण. पैसे घेतले राव, खुशाल काम करून ना पिऊन पडले इकडं.
हायला आता यांच्यासोबत काय बोलावा, लिंबू पाणी पाजा नाहीतर काय करा, उलटा करा. ते उतरूस तर नेलूस तर काय करता येणार आहे आपल्याला.
तो पाहिजे चापट ठेवून एक दिवस. आणि राव
चल
हिला लईच कुठं नाही भाई.
हायला हजार चल. हायला या बाळू भाऊचे प्रेम आहे.
हम्म
हा ते बाळू भाऊ खड्डा काय खांदून देणार नाही वाटत आता.
हा
एवढं इतका ठस झालेला आहे, आता आपल्याकडे ऑप्शन नाही आहे. आपण आता कसं करायचं?
कमले माझ्या डोक्यात एक प्लॅन आहे.
काय
आपल्या घरचं संडासचं खड्डं तर भरलेलं आहे, मग आपण काय करू, डबडे घेऊन सरळ सरपंच वावरात जाऊ.
भरलेलं आहे? मग काय आपल्याकडे ऑप्शनच नाही ना भाई दुसरा, करावंच लागन, गरज आहे काळाची.
मग काय करणार आहे? चल भरा डबडे, चला सरपंच वावरात. अरे कमले, डबडे बिबडे नाही आणले का तो?
हम्म. अरे सरपंचाच्या वावर येते, सरपंचाच्या वावरात काय दगड कमी आहे का? एखादा कागद बिगद बघू, सापडले एखादं फडक.
काय ते दोघं इकडे चाललेत होय. सरपंचाला सांगावंच लागल. सरपंच आलोच मी. हो सरपंच, ते कमल्यान प्रेम आहे ना तुमच्या वावरात संडासला गेलेत.
का रे, काय झालं? अरे या नालायकांना सांगितलं होतं ना राव, तुम्हाला दहा हजार रुपये देतो खड्डा खोदायला म्हणून, आईला दमच नाही राव यांना, मूर्ख लोकांचे. अरे काय फरक पडतो राव, एक एक दोन दिवसांनी ते करायचं ऍडजस्ट कुठं तरी, दोन दिवसात झाला असता खड्डा खांदून राव.
अहो खरी खबर तर एकदम पुढे आहे.
काय
ते दोघात एकच बाटली होती.
काय
हा, आणि ती बी अर्धी.
हे घाणेरडे रे, कुठे आहेत आता ते?
तिकडे वावरात तुमच्या
आता वावरातून थांबले नाही आले असेल ना इकडं गावात सापडतील का?
ते आले असतील ना, चला शोधू ना.
चल आता बघच गंमत त्यांची तू आता.
अरे तो पक्के काका येऊस तर आपल्याला वाट बघावं लागन. आता तो संध्याकाळी कवा येतो काय माहिती कामावरून संपून.
काय तपास आता कोणाला?
त्याच्याकडे सगळे ना फावडं बिवडं आणि पातेले बितेले सगळे त्याकडे ते.
हाय हाय, सगळं सगळं
गंठन एक काम कर, इथं दोन मोठ्याले बल्ल्या लाव आणि इथं ते होर्डिंग लाव. हा, दुसरं होर्डिंग आपल्या वेशीमध्ये लाव, तिसरं होर्डिंग मेकरी फाटर लाव, जिथून सगळ्या गाड्या आत येतात ना, सगळ्या लोकांना व्यवस्थित दिसलं पाहिजे आणि एकदम भडक कलर वापरायचे, कळलं का?
सरपंच कसले बॅनर लावायचे? होर्डिंग बिल्डिंग बल्ल्या बिल्ल्या, गौतमीचा शोभी आहे काय?
नाही शोच आहे पण गौतमीचा नाहीये, तुमच्या दोघांचा आहे.
मग आमच्या दोघांचा.
आमच्या
हा, तुम्ही जे मगाशी संडासला आमच्या वावरात गेले होते ना, हा, त्याचे तुम्ही गंठ्यानी ना फोटो काढले एच डी हाय डेफिनेशन मध्ये, आणि ते आम्ही आता होर्डिंग वर छापणार आहेत सगळे, करतानाचे बसतानाचे.
हा
हा
आणि डबल आहे, पुढच्या बाजूने पुढचा फोटो आहे आणि मागच्या बाजूने फ्लेक्स लावून मागच्या बाजूचा फोटो.
अरे अरे घंटे तुझ्या जिभेला काय हाड जरा तोंडावर काय?
काही कुठं नाही करता राव हे.
अहो सरपंच असं काही करू नका, आमचं व्हायचं जायचंय, गावात लोक येते जातेत बघतेत, व्हायरलचा जमाना आहे, एखाद्याने फोटो व्हिडिओ काढला मग अख्ख्या महाराष्ट्रावर व्हायरल होईल राव.
हा ना राव,
हा असं काही न करू राव, आम्ही परत तुम्ही राव.
असं ना, हा
ए
पाय धरतो राव तुमचे.
हा हा.
घंटे तू येडे,
आता एक काम करायचं, तुम्ही घरी जायचं, कुदाळ टिकाव फावडं काय भेटेल ते घ्यायचं आणि स्वतःचा संडाचा खड्डा स्वतः खोदायचा, कळलं का?
मला तर कळलं, प्रेम तुला कळलं का?
मला बी चांगलंच कळलं.
कळलं ना? हा, नाही तर गंठन फोटो क्लिअर आले पाहिजे ना,
कळलं कळलं.
एकदम three D H D print मारतो, एच डी अशी लांबूनच दिसते, Star print.
स्टार प्रिंट. हा नाही ठीक आहे ना, ठीक आहे ना.
ऐका ना राव, तुम्ही असं काही करू नका, आम्ही खांदतो.
आता हे बघा, आज संध्याकाळपर्यंत खड्डा खोदायचा, उद्या बांधकाम करायचं आणि दोन्ही पाईप पुन्हा त्या खड्ड्यात सोडायचे. दोन दिवसाची मुदत आहे, नाही तर तिसऱ्या दिवशी गंठन दोन
फ्लेक्स.
नाही नाही,
बल्ल्या.
नाही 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 खानदार, आजच थोड्या वेळात लगेच,
लगेच लगेच जात.
ओके,
हा
एक तासात.
जाऊ मग आम्ही आता.
हा
चल गंठन भाऊ, आपल्याला लय काम आहे, यांच्या कुठून नाद लागतो.
हा हा हा. कमले, आपले दहा हजार चालले.
हा दहा नाही अकरा हजार. त्या बाळू भाऊला हजार आपण पदर दिले.
हम्म. अनाराव
प्रेमे झक मारली, त्या सरपंचांच्या नादी लागलो.
अनाराव.
चल आता मेडिकल मधून ते निलगिरीचं तेल घेऊन रुमालात अख्खी बाटली ओतून मग खांदावं लागन खड्डा.